supriya karnik ही मराठमोळी अभिनेत्री. शॉर्ट हेअरने बॉलिवूड गाजवणारी ही मराठमोळी अभिनेत्री तुम्हाला आठवते का? पाहूया तिचे काही ओल्ड फोटोज. सुप्रिया कर्णिकने बॉलिवूडमध्ये सुरुवात करण्याआधी ती एअर हॉस्टेस होती. एअर हॉस्टेस म्हणून काम करत असताना तिला बॉलिवूडमध्ये काम करण्याची ऑफर मिळाली होती. निश्चितच हिंदी किंवा बॉलिवूडबद्दल तिला काहीच माहिती नव्हतं असं ती म्हणते. पण शॉर्ट हेअरने आणि खलनायिकेच्या भूमिका करून तिने प्रत्येकाच्या घराघरात ओळख निर्माण केली. supriya karnik ही खरं तर मराठमोळी अभिनेत्री असली तरी तिने हिंदीमध्ये खूप छान पद्धतीने अभिनय केला आहे. आजही अनेक तिचे चित्रपट आहे ज्यामधील तिची ॲक्टिंग पाहिली तर निश्चितच खलनायिकेला परफेक्ट भूमिका तिने केलेल्या आपल्याला दिसतात. यासोबतच welcome या चित्रपटामध्ये सुद्धा अक्षय कुमारच्या मामीचं तिने पात्र केलं होतं, जे की लोकांना हुबेहूब आजही आठवतं. तुम्हाला सुद्धा सुप्रिया कर्णिकचे आतापर्यंतचे रोल आवडतात का नक्की कळवा. त्याचबरोबर या प्रकारच्या एंटरटेनमेंट स्टोरीजसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.